तर नमस्कार मित्रांनो, तर आज लवकरच उठलो आहे आम्ही 4लाच. तर निघालो आहे आम्ही. आज अमावस्या असते, देवदर्शन असते आखाडा महिन्यातलं. तर आम्ही चाललो लोटवाडीला. आणि काही आवरून चहा केला बरं का ना गडबडीत कसा तरी सकाळ सकाळी. आता 5 वाजले ते सकाळच्या.
चहा प्या.
चहा प्या म्हणते आता उरकायचं म्हणून त्यामुळे फास्ट.
मग काय तर.
असं म्हणजे कसं लवकर जायचं म्हणजे देवदर्शन पण चांगलं होतं आणि नंतर कामाला पण वेळ भेटतो जाऊन जायला सकाळी, म्हणून लवकर जायचं.
आता काय नाही.
दोन्ही कामं चांगली होती ती. हां, बरोबर आहे का? हां.
प्या मग चहा. गार होईल.
हां, चहा पिऊया चला. तर निघूया. तर चल निघूया का मग आता? उरकलंय म्हणल्यावर.
निघूया. चला की उरकलंय म्हणल्यावर परत दर्शन उशीर लागल.
झालाय चहा. हां हां, तेच की सकाळ सकाळी दर्शन मस्तपैकी होतं. तर चला.
चला.
चलो.
चलो.
जा लोटवाडीत. अजून सकाळ सकाळी एवढी गर्दी नाही, गर्दी होईल अजून.
होईल होईल गर्दी होईल.
गर्दी होईल की थोड्या वेळा ना.
चला मग.
त्यामुळे आम्ही सकाळ सकाळ लवकर आलोय. गर्दी नसते, आपलं फ्रेश वातावरण. आता कसं वाटतंय उजाडल्यावर. तेव्हा नारळवाली पण एवढ्या लवकर आली ती सकाळ सकाळ. होय, 2 वाजल्यापासून आहे का इथं? लगा लगा लगा, 2 वाजल्यापासून नाही ते बघा. आणि आम्ही तर उजडल्यावर आलो. 5ला निघलो, 6 वाजले, 1 तास लागतो इथे यायला. बरं चला मग, चला मग देवदर्शन करूया.
चला मग.
हे म्हसोबा देवस्थान आहे लोटवाडी. पुढे घेणार चला. हे कुठलं स्थान आहे?
प्या.
अरे.
झालं आता देवदर्शन झालं का? सकाळ सकाळ फ्रेश वातावरणात कसं देवदर्शन झालं मोकळ्या मनानं, मोकळ्या मनानं झालं.
झालं झालं, मोकळ्या मनानं झालं.
हां झालं ना?
हम्म. हो.
चला मग. काकडी आणि गुळ आहे बरं, गावरान सेंद्रिय गुळ आहे.
सेंद्रिय आहे.
तर आपण जाऊया आता.
हा,
हां काय आपल्याला उरकून जायचं आहे, फ्रेश वातावरण झाले दर्शन, आता तर निघूया.
जाऊया की चला.
तिथं प्यायचं आहे चहा का पुढं प्यायचं आहे?
दर्शन तर
हां
तसं काय नाही, कुठं पण पिऊया, मोहरा पिऊया, इथं पिऊया.
बघ तर परत म्हणशील गार लागले येताना गाडीवर चहा पण नाही.
नाही ना, नाही गार लागलं मला.
काय नाही ना? बर बर, तर चला मग. ऐ कुठं आहे? हो हाय का मागच थांबली वय.
हाय की अव,
मी गाडी थांबवली म्हणलं काय करते होय.
काय नव्हती करत, नव्हती काय करत.
बर तर चला निघूया. लोटवड्याच्या बाहेर आलोय आपण आता. माळरान हिरवगार आहे, पाऊस आहे, गोरांना आहे, चारा आहे, मेंढरांना आहे.
कशाचा पाऊस आहे आता, थोडंफार हिरवं झालंय.
झालंय पण चांगला आहे की फ्रेश. हा तर चला मग निघूया आता. लोटवडे बाहेर आले आता जातोय आपण अर्ध्या तासात घरी. हा चला आता चहा पुढं पाचतो.
हम्म.
आता इथं नाही काय उघडं हो.
आता मागतच नाही, चौकात गेल्यावर बघू मोहर आता.
हां मावदात गेल्यावर बघूया.
हम्म.
हो दर्शन करून आलो माघारी बरं का. पण वरच्या मौदा चौकात आता मार्च मौदाच्या वरच्या चौकात काय चालू नव्हतं सकाळ सकाळ होतं इकडं तिकडं खालची, पण आता कुठं तिकडं जायचं म्हणलं चहा काय घरी पेता येतोय, येतोय का नाही?
तिथून तिथून आणलंय पण चहा काय पाजला नाही. हम्म.
पण देवदर्शन मस्तपैकी झालं.
होय होय होय, झालं, चांगलं झालं देवदर्शन.
झालं ना? हां देवदर्शन चांगलं झालं, ते महत्त्वाचं आहे. चहा काय घरी येऊन पेता येतोय, त्याचं काय नाही. तर चला मग देवदर्शन झाले, आता कामाची तयारी करून घ्या पाड्यासनं उरकून.
हम्म. होय, चला आता स्वयंपाक करायचा आहे,
हां डबा ही आपला उरकान आपलं जायचं, स्वयंपाक करायचा आणि आपलं उरकून कामाला जायचं.
कामाला जायचंय. हा, चला बाय.
तर चला.